एक मिनिट सर.
फोटो काढून नुकसान करू नये एवढं माझं मत आहे. ओके, चला बाईट ठेव.
एक मिनिट सर.
हो बरं.
डॉक्टर साहेब.
चला, आमराई होईल वाटतं परत आमराई.
विकासाचा वाढदिवस आहे, त्यामुळे ते आज भरपूर कार्यक्रम आहे, त्यांची लोकप्रियता वाहून आपल्याला काय वाटतं याबद्दल?
आमच्या कामोठे नगरीचे सर्वात कार्यशील नगरसेवक म्हणून विकास घरत यांचं नाव नेहमीच चर्चेले जातं आणि आज त्यांच्यावरचं प्रेम तुम्ही बघतच आहात. बऱ्याच ठिकाणी वृक्षारोपण, छत्री वाटप, रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम कार्यकर्त्यांनी उत्साहाने आयोजित केलेले आहेत आणि यावरूनच त्यांची भरभराटी, लोकप्रियता आपल्या सगळ्यांना दिसून येते. असंच त्यांच्याकडनं समाजाचं कार्य हो, अशीच सर्व लोकांना त्यांना मदतीला उभे राहावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्यांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देते.
Thank you.
आज या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती विकास शेठ घरत यांचा आज वाढदिवस साजरा होतोय. या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. या ठिकाणी मायाका मंदिर या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी सेवा संस्था यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी गणेश मंदिर या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीनं वृक्षारोपण लागवड या ठिकाणी करण्यात येणार आहे.